नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि पीक विमाधारक जे दोन हजार वीसचे शेतकरी होते त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस असेल, खरीप हंगाम दोन हजार तेवीस असेल, खरीप हंगाम दोन हजार बावीस असेल, या हंगामातील अद्यापही बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांना पीक विमा मिळालेला नाही. काहीचे स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, काहीचे अप्रूव्ह झालेले आहेत, काही शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असून देखील त्यांना अद्यापर्यंत रक्कमा वितरित करण्यात आलेल्या नाहीत. असं असताना मित्रांनो, आज आपण जे खरीप हंगामी खरीप हंगाम दोन हजार वीस संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे परभणी जिल्ह्यातील जो खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्यासंदर्भात एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की परभणी जिल्ह्यातील शेतकरी संघटना असतील, त्याच्यानंतर शेतकरी असतील, यांच्या माध्यमातून कोर्टामध्ये याचिका पेंडिंग पडलेल्या होत्या आणि त्याचा निकाल लागलेला होता आणि त्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच हा राहिलेला दोन हजार वीसचा खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा वितरित केला जाणार होता. मित्रांनो, तो पीक विमा हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता आणि पीक विमा कंपनीकडे त्याचे पैसे येणे बाकी होतं, त्याच्यामुळं अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि मित्रांनो, आजचं जे अपडेट आहे ते धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आहे. मित्रांनो, हा विषय देखील परभणी जिल्ह्यासारखा शेतकरी आणि शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्याबद्दलची लढाई ही कोर्टामध्ये चालू होती. अखेर ही लढाई सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा गेलेली होती आणि जवळजवळ जवळजवळ चार ते पाच वर्षानंतर त्याचा निकाल लागून मागच्या वर्षी पीक विमा कंपनीला आदेश देण्यात आलेला होता की या शेतकऱ्यांचा पीक विमा लवकरात लवकर वाटप करण्यात यावा आणि कोर्टा कोर्टाकडं पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर कोटी रुपये हे जमा देखील करण्यात आलेले होते, पण त्याचं वाटप अद्यापपर्यंत करण्यात आलेलं नव्हतं आणि राज्य सरकारकडून पीक विमा कंपनीला जवळजवळ एकशे पस्तीस कोटी रुपये हे धाराशिव जिल्ह्यासाठी मिळणार आहेत. म्हणजे ते एकशे पस्तीस पस्तीस कोटी आणि हे जवळजवळ आता या पंच्याहत्तर कोटीचं व्याज होऊन जवळजवळ शहाऐंशी कोटी रुपये झाले ते म्हणजे एकशे दोनशे वीस कोटी रुपयाचा जो निधी हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, येत्या एक ते दोन दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, असंच एक प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यातील आहे आणि बरेचसे जिल्ह्यामध्ये दोन हजार वीसचा पीक विमा मिळालेला नव्हता. ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याचिका ह्या पीक विमा संदर्भ संदर्भात पडलेल्या आहेत त्या त्या जिल्ह्याचे निकाल आता म्हणजे हळूहळू समोर येताना दिसत आहेत. तर जसं जसं काय अपडेट येईल तसं तसं आपण त्या शेतकऱ्यांची लिस्ट आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती मिळाला या संदर्भात जशी अपडेट येईल तसा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.